श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या पाठीमागील त्या शत्रूंचे शत्रुपीडा या क्षणापासून संपली समज. हो बाळा, कारण तुला या सर्वांमधून मुक्त करणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्या समोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वतःला खूप खूप भाग्यशाली समजून दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा आणि तुझ्या हो आयुष्यामध्ये होणारा अद्भुत चमत्कार तू स्वतः तुझ्या डोळ्यांनी पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता अद्भुत चमत्काराची वेळ आली आहे. कारण आजपर्यंत खूप दुःख सहन करून, खूप प्रयत्न करूनही तुझ्या आयुष्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले. बाळा, यापुढे नाही, यापुढे सर्व कार्यांमध्ये तू उंच भरारी घेणार आहेस. सर्व कार्यांमध्ये तुला मनासारखे यश प्राप्त होणार आहे, कारण ही ब्रह्मांडाची स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. माझे निरंतर आशीर्वाद, माझे प्रेम माझ्या स्वामीप्रिय बाळाच्या पाठीशी निरंतर आहेत. तेव्हा बाळा, निसंकोच मनाने जे काही हाती कार्य घेतले आहेस ते पूर्ण करण्याकडे पूर्णतः लक्ष दे. आणि आमच्यावरती विश्वास आहे ना, मग डगमगू नको, खचून जाऊ नको, माघार घेऊ नको. हाती घेतलेले काम अर्धवट सोडून निघून जाऊ नको. कारण बाळा, आजपर्यंत या नकारात्मक लोकांनी खूप काही तुझे नुकसान केले आहे. आता याच नुकसानाची भरपाई त्यांनाच करावी लागणार आहे. पण तू निश्चिंत राहा. तुझ्या मनामध्ये नकारात्मक विचार असतील तर ते सर्व बाजूला सारून सकारात्मक विचाराने एक सुंदर आयुष्य घडवायला सुरुवात कर. आणि मग पहा, आजपर्यंत ज्या काही तुझ्या हातून चुका झाल्या आहेत, जे काही वाईट कर्म झाले आहे, ते हळूहळू सर्व काही संपुष्टात येणार आहे. कारण जेव्हा तुम्ही चांगले विचार मनामध्ये रुजवायला सुरुवात करता, जेव्हा तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार यायला सुरुवात होते, तेव्हा हळूहळू तुमच्या आयुष्यामध्ये पूर्ण बदल होताना तुम्हाला दिसू लागेल. कारण स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा आपण दुसऱ्यांचे काही वाईट करायचा मनात विचार जरी देखील आला तरी आपल्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी वाईट घडायला सुरुवात होतात. पण त्या क्षणी जर तुमच्या मनामध्ये कोणासाठी तरी काहीतरी चांगले करण्याचा विचार ज्या क्षणी येतो, त्या क्षणापासून तुमचे जीवन हे खूप सुंदर बनायला सुरुवात होते.
बाळा, याचा अनुभव देखील तुम्हाला आला असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हे अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, आता दुःखाचा काळ निघून गेला आहे. त्या भूतकाळातील कटू आठवणींना काढून टाकून आता नवीन जीवनाची सुरुवात करायला सुरुवात कर आणि ते आनंदाचे, सुखाचे, वैभवाचे दिवस घ्यायला घेण्यास तयार आहेस ना? स्वामी म्हणतात, बाळा, आता सर्व चिंता संपली आहे. आता चिंता मुक्त हो. चिंता तुझ्या भविष्याची कर, चिंता तुझ्या स्वप्नांची आणि ध्येयाची कर. जे काही तुला प्राप्त करायचे आहे आता त्याची चिंता कर की तुझ्या हातून आता जे काही घडणार आहे खूप अप्रतिम घडणार आहे, ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. स्वामी म्हणतात, बाळा, आता स्वप्न पूर्ण करण्याची तयारी सुरू ठेव, कारण लवकरच तुझ्या आयुष्यात तो क्षण जवळ येत आहे ज्या क्षणाची तू आतुरतेने वाट पाहत आहेस. खूप दिवसांपासून तुझे एक खूप मोठे स्वप्न जे अपुरे राहिले होते ते आता पूर्णत्वास जाणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तू आतून खूप दुःखी आहेस, उदास आहेस. तुला तुझ्या भविष्याची खूप काही चिंता सुरू झालेली आहे. तू खूप आर्थिक चिंतेने त्रस्त आहेस. बाळा, तुला काय वाटले स्वामी माऊलींना काही समजत नाही? तर तू न सांगताही आम्ही सर्व काही तुझ्या आयुष्यातील त्या वेदना, ते दुःख सर्व काही बाळा जाणत असतो. पण आता यापुढे चिंता करू नको, कारण चिंता हरण करणारा, तुझे दुःख हरण करणारा, तुझ्या आर्थिक चिंता मिटवणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर जर आला आहे तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही शत्रूंचा त्रास सहन केला आहे. खूप काही गोष्टींमध्ये तुझा अपमान देखील झाला आहे. खूप काही गोष्टींमध्ये, खूप काही कार्यांमध्ये तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे. पण बाळा, हे सर्व आता हाणून पाडण्याची वेळ आली आहे. कारण जो स जो काही सहन करत असतो तो खूप अपराधी असतो. कारण जेवढा अन्याय करणारा मोठा असतो त्याहून मोठा अन्याय सहन करणारा असतो. म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो की तुमची काहीही चूक नसताना जर तुम्ही कुठलाही अन्याय सहन करत असाल तर तो करू नका, त्याचा प्रतिरोध करायला शिका.
कारण आपली काहीही चूक नसताना आपल्या विश्वासघात केला जातो. आपल्या चांगल्या आणि भोळ्या स्वभावाचा फायदा घेऊन आपले नुकसान केले जाते आणि दूर राहून हेच लोक आपली मजा बघायला तयार होतात. म्हणून ही अतिभोळा स्वभाव ठेवू नका, कारण तोच तुम्हाला खूप नुकसानदायी ठरू शकतो. स्वामी म्हणतात, बाळा आता यापुढे कोणाची मजाल की माझ्या स्वामीप्रिय बाळाला कोणी त्रास देईल, कारण ही ब्रह्मांडाची स्वामी शक्ती आता तुझ्या पाठीशी निरंतर आहे. बाळा, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आली आहे. तेव्हा निश्चिंत राहा. आता या लोकांना तुला घाबरण्याची गरज नाही, यांच्यासमोर तुला गुडघे टेकण्याची गरज नाही, लाचार होण्याची गरज नाही, कारण हीच वेळ सर्व काही त्यांच्यावरती येणार आहेत. हो बाळा, तुझे शत्रू आता तुझी माफी मागितल्याशिवाय राहणार नाहीत, तुझ्यासमोर गुडघे टेकल्याशिवाय राहणार नाहीत, कारण त्यांना त्यांच्या चुकीच्या कर्मांची जाणीव झाली आहे. हो बाळा, त्यांना त्यांचा सर्व कर्म त्यांच्यासमोर एक एक करून आले आहे आणि ते आता पश्चाताप करत आहेत. कारण जेव्हा तुम्ही काही वाईट कर्म करत असतात त्यावेळी तुम्हाला या चुकांची जरा देखील जाणीव होत नाही, पण जेव्हा पुढे जाऊन याच चुकांचा जेव्हा तुमच्यावरती नकारात्मक परिणाम होत असतो तेव्हा कुठेतरी तुम्हाला या सर्व चुकांची जाणीव होत असते. म्हणून बाळा, आम्ही वारंवार सांगत असतो की चांगले कर्म करा, कारण चांगल्या कर्माचे फळ ही कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला परतफेड चांगल्याच गतीने होते, चांगल्याच रूपात होते. म्हणून कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही दुःखाचे डोंगर असो, कितीही मनामध्ये दुःख आणि यातना असो, पण आपले कर्म कधीही चांगलेच करण्याचा प्रयत्न करा. कधीही आपले कर्म खराब होऊन देऊ नका, कारण जर कर्म तुझे चांगले असेल तर पुढे जाऊन तुला कुठल्याही कार्यामध्ये कोणीही सफल होण्यावाचून रोखू शकत नाही. हो बाळा, याचा अनुभव तुला वारंवार आला असेल, कारण जेव्हा तुम्ही खूप दुःखात असता, संकटात असता, नेमके त्याच वेळी तुमच्या हातून न कळत खूप काही चुका होतात, खूप काही असे काही वाईट कर्म केले जाते, त्याचा पुढे जाऊन तुम्हाला खूप काही त्रास होतो आणि मग तुम्ही आम्हाला दोष देत राहता की स्वामी माऊली सर्व काही माझ्याच नशिबात का आहे. बाळा, हा सर्व कर्मांचा फेरा आहे. आम्ही वारंवार तुम्हाला तेच सांगत असतो की कोणतीही बिकट परिस्थिती असो, शांत आणि संयमी राहायला शिका. स्वतःचा आत्मविश्वास कोणत्याही परिस्थितीमध्ये ढळू द्यायचा नाही.
जेव्हा तुमचा आत्मविश्वास खंबीर असेल, तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार असतील, जेव्हा तुमच्या मनामध्ये समोरच्या लोकांविषयी चांगले काही करण्याचा विचार असेल, दुसऱ्यांचे दुःख जाणून घेण्याची तुमच्यामध्ये इच्छा असेल, त्याचवेळी परमेश्वर तुमच्याकडे सर्वप्रथम पाहत असतो. तुमच्या आयुष्यातील ते दुःख, यातना सर्वप्रथम दूर केले जाते आणि तुमच्या चांगल्या कर्माची तुम्हाला चांगली फळे मिळण्यास सुरुवात होते. म्हणून आम्ही सांगत असतो की कितीही बिकट परिस्थिती असो, त्यामध्ये सुख, आनंद आणि शांतता शोधण्याचा प्रयत्न करा. मग पहा, तुमच्यासाठी सर्व काही सोपे होऊन जाणार आहे. बाळा, हे जीवन जगत असताना सर्व काही गोष्टींकडे स्वतःचे लक्ष असायला हवे, कारण आपल्या हातून कोणाचेही नुकसान होऊ देऊ नका. आपल्या हातून कधीही थोरा मोठ्यांचा अपमान होऊ देऊ नका, कारण हेच कर्म तुमच्यासमोर ये येत राहते. म्हणूनच कुठलेही कार्य करताना मन शांत ठेवा. प्रत्येक कार्यावरती पुनर्विचार करा. अतिघाईमध्ये कोणताही निर्णय घेऊ नका, ज्याद्वारे तुम्हाला पुढे जाऊन पश्चाताप करण्याची वेळ येईल. स्वामी म्हणतात, जर तुमचे मन आनंदी असेल, तुमच्या मनामध्ये खूप काही चांगले विचार येत असतील, तर समजून जा तुमच्या आयुष्यामध्ये आता खूप काही चांगल्या गोष्टी घडण्यास सुरुवात झाली आहे. कारण ब्रह्मांडाची शक्ती आणि ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुझ्यासाठी आता निरंतर कार्य करत आहेत. हो बाळा, आता शत्रुपीडा यापुढे संपलीच असे समज आणि सर्व काही कार्यास जोमाने सुरुवात कर. सर्व काही कार्यामध्ये स्वतःला झोकून दे आणि आत्मविश्वासाने, संयमाने प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त केल्याशिवाय माघारी फिरू नको. भलेही त्यामध्ये तुला कितीही अपयश येऊ दे, पण जर तुझ्याकडे प्रयत्नांची जोड असेल, तुझ्याकडे खंबीर आत्मविश्वास आणि संयमाची जोड असेल, तर तुझ्यासाठी अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, अद्भुत चमत्कार हवा आहे ना? मग हा जर चमत्कार तुझ्यासाठी तुला हवा असेल तुझ्या जीवनामध्ये, तर सर्वप्रथम तुझ्या आयुष्यामध्ये तुला संयम आणि आत्मविश्वास ठेवणे गरजेचे आहे. कारण जेव्हा तुमचा आत्मविश्वास ढळू लागतो, तुमच्या मनामध्ये शंका जागा घेते की हे कार्य माझ्या हातून होईल का, यामध्ये मला यश प्राप्त होईल का, हे कार्य मी करण्या वाचून मला यश प्राप्त नाही झाले तर स्वामी माऊली यामध्ये माझे खूप काही नुकसान होईल. या शंकामुळे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. म्हणूनच निसंकोच मनाने प्रत्येक कार्याला सुरुवात कर, कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे, तुझ्या बरोबर आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा.
आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन नक्की शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. आणि हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून तर पहा. तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे सर्व काही आता मनासारखे होणार आहे. तुमचे कल्याण होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.